नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण ताक नियमित जर पिले तर आपल्या शरीराला किती प्रमाणात फायदा होतो याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मंडळी, वातावरणातील उष्णता वाढायला आता सुरुवात झाली आहे, त्यामुळे थंडगार पेयाची आठवण आता यायला लागते. पण लिंबू सरबत, ताक अशा पदार्थामुळे उन्हाळा सुसू होऊन जातो. आता यात घरगुती पर्यायापैकी ताकाचे महत्त्व आता आपण पाहूयात. तर मंडळी, उन्हाळ्यात तर नियमितपणे ताक प्यायलाच हवं, पण एरवीसुद्धा सकाळी नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणात ताक घेत जावं असा सल्ला आयुर्वेदिक तज्ज्ञ देखील सांगतात. त्याहीपेक्षा ताक पिण्याचे अनेक फायदे आहेत. शिवाय तुम्ही तिन्ही ऋतूमध्ये ताक घेतलं तरी ते बाधत नाही. शिवाय ताक हे कफ, वात, पित्त अशा सगळ्याच प्रकृतीच्या लोकांना चालतं. ताक नियमितपणे प्यायल्यामुळे शरीराला अनेक काय फायदे होतात ते आता पाहूयात. तर मंडळी, नियमित ताक पिण्याचे फायदे आहे. तर ताक प्यायल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताकामधून चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन B12 तसेच कॅल्शियम मिळते. शाकाहारी लोकांसाठी ताक हा एक प्रोटीनचा खूप चांगला स्रोत मानला जातो. हिरड्या बळकट होण्यासाठी तसेच हिरड्यामधून रक्त येत असेल तर तो त्रास कमी करण्यासाठी ताक पिणे फायदेशीर ठरते. वारंवार तोंड येत असेल तर काही दिवस ताकाचा गुळण्या करून पहा, बरं वाटेल. डोक्यातला वाढता कोंडा कमी करण्यासाठी ताक उपयुक्त ठरते. तुमच्या रोजच्या जेवणात तर ताक घ्याच, पण आठवड्यातून एकदा डोक्यालाही लावा, कोंडा कमी होईल. तसंच त्वचा अधिक चांगली, नितळ आणि तरुण राहण्यासाठी ताक पिणे उपयुक्त ठरते. खूप गळून गेला असाल किंवा थकवा येऊन अशक्तपणा जाणवत असेल तर ग्लासभर ताक घ्या, लगेच एनर्जी येईल. मूळव्याधाचा त्रास असणाऱ्यांनाही ताक पिणं फायदेशीर ठरतं. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारामध्ये ताकाचा समावेश करू शकता. हे पिल्याने तुम्हाला हे आजार बरे होईल आणि तुम्हाला नक्कीच याचा गुण जाणवेल. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आवर्जून ताक तुम्ही पेत जा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.